नमस्कार, माझे नाव माहेश्वरी आहे. मी या नाटकात पल्लवीचे पात्र स्वीकारले आहे. नमस्कार, माझे नाव देवांशी. मी या नाटकात बाईचे पात्र स्वीकारले आहे.
नमस्कार, माझे नाव ज्ञानेश्वरी. मी ह्या पात्रात छायाचे पात्र स्वीकारलेले आहे. नमस्कार, माझे नाव वेदिका आहे. मी या नाटकात मंगेशचे पात्र स्वीकारले आहे. नमस्कार, माझे नाव गौरी आहे. मी ह्या नाटकात सहिलचे पात्र स्वीकारले आहे.
नमस्कार, माझे नाव राजश्री वसंत चव्हाण आहे. मी या नाटकात अक्षयचे पात्र स्वीकारले आहे.
नमस्कार, माझे नाव संस्कृती अशोक पायक. मी या नाटकात अर्चनाचे पात्र स्वीकारले आहे.
नमस्कार बालमित्रांनो. मुलांनो, आज मी तुम्हाला माणसापेक्षा वेगाने काम करणारे यंत्र दाखविणार आहे.
बापरे, माणसापेक्षा वेगाने किती मोठे असेल ते यंत्र, बघायलाच हवे. खरंच ना, खरंच ना असे असेल यंत्र पल्लवी.
मंगेश, काय रे, काय झाले? याच्या शंकेखोर नजरेने का पाहतोस?
बाई, त्याला वाटते असे काही नसेलच.
चला तर माझ्यासोबत, मी तुम्हाला दाखविते. हे बघा, याला म्हणतात संगणक. सर्व मुले आश्चर्यचकित नजरेने पहा.
बाई, हे वायरा कसले होय आणि वाय वायरला उंदरासारखे काय जोडलेले आहे?
अरे, याला माऊस म्हणतात. इंग्रजीत उंदराला माऊस म्हणतात ना. हे बघा, याला म्हणतात संगणक.
बाई, हे इतके छोटे यंत्र कोणकोणती कामे कर करते ते सांगा ना.
हे बघा मुलांनो, संगणक छोटा आहे परंतु तो खूप कामे करतो बरं. संगणकावर टाईप करता येते, गाणे गोष्टी ऐकता येतात, चित्रपट पाहता येते, चित्रे, पत्रे, पुस्तके यासारखी माहिती जगात कोठेही वेगाने पाठविता येते. बाई, पुस्तकातील पाठ हे चित्रे संगणकावर पाहता येतात का? कविता ऐकता येतात का? हो.
बाई, आम्हाला ऐकवा ना मग.
चला आपण ऐकूया चला आपण ऐकूया. हळूच या ओ हळूच या ही कविता ऐकूया आणि मुलांना मुलांचा फुलांचा संवाद ऐकू दाखवितात. सर्व मुले आश्चर्यचकित नजरेने पाहतात.
बाई, खरंच किती छान हा संगणक कसा लिहितो?
मी दाखवित मी दाखविते तुम्हाला. बाई कीबोर्डवर टाईप करतात. बाई कीबोर्डवर टाईप करतात, अक्षरे दिसू लागतात. बाई
बाई, संगणक कोणकोणती कामे करतो हे समजणे फारच करामतीचे आहे. संगणक आता आम्ही संगणकाविषयी अधिक माहिती तुम्ही मी मदत कराल ना?
हो, पुढील वेळी आपण आपण कधी माहिती मिळवू. Thank you.